तुमचा विश्वास बसणार नाही की हा फ्रीज बारा वर्षाचा आहे. हो, हे खरं आहे, पण वाटतोय ना नवीन. तर आता दिवाळीमध्ये फ्रीजला आपले तेलकट हात किंवा आपण कुठलं काही फराळ बनवत असू तर ते हात तसेच फ्रीजला लागतात, मसाले सांडलेले असतात, तर फ्रीज एकदम खराब झालेला असतो. तर आता मी फ्रीज स्वच्छ करणार आहे. त्यासाठी मी फ्रीजमधले सगळे हे भांडे काढून घेतले, फ्रीज पूर्ण मोकळा केला आणि आता एक मी लिक्विड तयार करत आहे. तर मी पाण्यामध्ये रिन आला लिक्विड घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी हे A to Z herbal cleaning liquid घेतलेलं आहे, ते तुम्हाला इझिली कुठेही मिळून जाईल. आणि त्याच्यामध्ये एक मोठा लिंबू मोठ्या लिंबाचा रस घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर सर्फ एक्सेलचे पावडर घेतलेले आहे. हे लिक्विड मी एकत्र करून पूर्ण फ्रीजला लिंबाच्या साहाय्याने असे लावून घेते, म्हणजे चोळून घ्यायचे पूर्ण फ्रीजला किंवा हाताने वगैरे लावलं तरी चालेल. आणि पूर्ण फ्रीजला लावून पंधरा ते वीस मिनिटं हे ठेवून द्यायचं आहे. पहा, इथे मी फक्त लिंबाने चोळतीये तरी डाग अगदी सहजपणे निघतायत. आणि ब्र ब्रशच्या साहाय्याने रबरला पण ते लिक्विड लावून घेतलेलं आहे. आणि वीस मिनिटानंतर मऊ घासणीच्या साहाय्याने पूर्ण फ्रीज असा घासून घ्यायचा. जास्त जोर लावायची पण गरज पडत नाही, अगदी हलक्या हाताने पूर्ण डाग निघून जातात, कारण ते आपण लिक्विड लावलेलं आहे. आणि नंतर स्वच्छ पाण्याने असं फ्रीज पुसून घ्यायचं. वाटतोय की नाही अगदी नवीन कोरा फ्रीज? पहा, वाटतोय ना अगदी आत्ता काल परवा आणल्यासारखा. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन किचन टिप्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.